गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांच्या प्रचारार्थ आज पंढरपुरातील भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने भव्य पदयात्रा काढण्यात आली. संत नामदेव पायरी येथे श्री विठ्ठलास आमदार समाधान आवताडे यांच्या विजयासाठी साकडं घालत श्रीफळ अर्पण करून सुरुवात करण्यात आली आहे. नामदेव पायरीपासून सुरू झालेली ही पदयात्रा संपूर्ण मंदिर परिसरात मतदारांशी संवाद साधत पुढे संतपेठ, महापूर चाळ, भगवान नगर, बागवान गल्ली, नाथ चौक, भक्तिमार्ग, शिवरत्न नगर आदी परिसरात पोहोचली. या पदयात्रेत आमदार समाधान आवताडे यांच्या सुविद्य पत्नी अंजलीताई आवताडे, सुकेशिनी आवताडे, डॉक्टर वृषाली पाटील, महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष जयश्री क्षीरसागर, ज्योती जोशी, अपर्णा तारके, सच्चिता सागर, वंदना वगरे, वर्षा रायबान, जयश्री बनसोडे, गायत्री पवार, रेश्मा मोळक यांच्यासह भाजप महिला आघाडीच्या विविध पदाधिकारी व महायुती समर्थक महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या पदयात्रेनिमित्त माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाल्या अंजलीताई समाधान आवताडे.
आम्ही इथे पंढरपूर येथे भाजप पक्षाचे उमेदवार श्री समाधानदादा आवताडे यांच्या प्रचारात इथे नामदेव पायरीजवळ नारळ फोडून आम्ही प्रचाराची सुरुवात केली आहे. वातावरण तर खूपच म्हणजे प्रतिसाद लोकांचा खूप चांगला आहे. समाधानदादांनी मागच्या अडीच वर्षाची विकास कामे केली आहेत, त्यामुळे लोकां लोकही म्हणजे दादांच्या कामावर खुश आहेत आणि त्यांच्या आणखीनही दादांकडून अपेक्षा वाढल्या आहेत. एक संयमी आणि कार्यकर कार्यशील नेतृत्व समाधानदादांच्या रूपाने त्यांना मिळालं आहे आणि मोठ्या मालकांचे आशीर्वाद आणि प्रशांत मालकांचा भरघोस पाठिंबा यांच्या आशीर्वादाने आम्ही नक्कीच खरं गुलाल आपलाच आहे, विजय आपलाच आहे आणि महिला शक्ती एकवटून आम्ही आता त्यांचा जोरात प्रचार चालू करतोय. त्यामुळे आप विजय तर आपलाच आहे.
ते महिलांचं सशक्तीकरण असू देत, महिलांच्या काही विषयी असू देत, महिलांचा रोजगारांचा विषय असू देत, नक्कीच नेहमीच माननीय प्रशांत मालक परिचारक आणि त्याचबरोबर माननीय समाधानदादा आवताडे हे नेहमीच तत्पर आहेत. आज आपल्या पंढरपूर शहरामध्ये एम I D C सारखा प्रक प्रकल्प उभा राहतोय, हा महिलांसाठी काही छोटी मोठी गोष्ट नाही आहे, खूप महत्त्वाची आणि खूप मोठी गोष्ट आहे. रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असतील, हा नक्कीच या अडीच वर्षाचा कालावधी फक्त या दोघांना मिळालेला, तरी या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये या दोघांनी सुद्धा इतकं भरघोस काम केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच कौल उद्याचा तेवीस तारखेचा गुलाल हा नक्कीच भाजपाचा असेल, हा नक्कीच कमळाचा असेल आणि लोकांचं भरघोस मत आहे की आम्ही कुठल्याही भूलथापांना न बळी पडता आम्ही फक्त विकासाला मत देणार आहे. हा आत्मविश्वास आमच्यामध्ये पण आहे आणि हा आत्मविश्वास लोकांमध्ये पण आहे. त्यामुळे येत्या येत्या तेवीस तारखेला आपल्या पंढरपूर आणि मंगळवेढ्याचा विजय हा आपण सगळे नक्की बघू.